अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांच्या चिरीमिरीमुळे कामात निकृष्टपणा. केंद्र सरकारने ग्रामीण भागामध्ये हर घर जल योजना मंजूर केली, पण या योजनेचा फायदा ग्रामीण भागात चांगला होताना दिसून येत नाही. जल जीवन योजनेअंतर्गत होत असलेली गोळेगाव इथे जलकुंभाचे 1 लाख लिटर क्षमता असलेल्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, असे ग्रामस्थाचे म्हणणे आहे. तात्काळ हे खराब काम बंद करून ह्या ठिकाणी दुसरे काम, टाकी उभी करण्यात यावी, असे ग्रामस्थाचे म्हणणे आहे. आपण काही ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया घेऊया, बघूया ग्रामस्थ काय म्हणतात ते.
गोळेगाव येथे जलजीवनमधून 1 लाख लिटर क्षमता असणारी ही गावठाणमध्ये पाण्याची टाकी चालू आहे, पण या टाकीचं एकदम निकृष्टपणे काम चालू आहे. आम्ही जे अभियंता आहेत बांधकाम सानप साहेब यांनाही वेळोवेळी फोनवर तक्रार केली की साहेब, आपण इथं प्रत्यक्ष येऊन पहा आणि हे काम चांगल्या प्रकारे कसं होईल याची दक्षता घ्यावी, पण त्यांचाही या ठिकाणी काय राऊंड झालेलं नाही. आणि आम्ही ठेकेदारांनाही सांगितलं की तुम्ही काम हे चांगल्या प्रकारे करा. थर्ड पार्टीचे मंडलिक असणारे ते त्यांना सांगतात की तुम्ही मिक्सर मशीननीच हे कॉन्क्रिटीकरण करून भरा, पण ते स्वतः मजुरांनी तयार करून खडी बाजूला, वाळू बाजूला अशा प्रकारे काम चालू आहे. आणि 1 लाख क्षमता आहे, शेजारी आम्ही राहतोच सगळे. उद्या जर काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण?
तिथे व्यवस्थित गरीब माणसाला घर जर घरावर पडली तर कसं होईल? हा, होईल ना, घरावर पडलं तर कसं वाटलं होईल ना. ऊस तोडून घर, आता ऊस तोडायला गेलं सध्या मी एकटी म्हातारी लेकरं घेऊन श्री इथं.
बोलू का? घराच्या शेजारी टाकीचं काम चाललंय आणि ते जर पाणी आमच्या घरा शेजारी जर आलं घरात जवळ तर मग काय करणार तुम्ही? भरून देणार आहेत का? गरीबाचं घर आहे आणि तुम्ही व्यवस्थित काम करा ते, नाहीतर गरीबाचं घर मोडते. आणि टाकीचं काम व्यवस्थित करा. हे जरा हे नुकसान सांगत आहे टाकीचं आणि तुम्ही गरिबाची दखल घ्या आधी, मग काम चांगलं व्यवस्थित करा.
गोळेगाव ग्रामपंचायतची योजनेचे टाकीचं काम चालू आहे गोळेगावमध्ये आणि या गोळेगावचं मी सदस्य आहे. तरी ते काम विख्याला दोनदा तीनदा सांगितलं की बाबा काम हे चुकीचं होत असताना त्याला सांगून सुद्धा तो लक्ष देताना डबल डबल काम करतोय. पोरं साईटवर गेले का तो काम करायचं नाही, ते म्हणतो मग अधिकाऱ्याला सांगा तुम्ही. अरे अधिकारी कोणी इकडे येत नाही.
हा अशा पद्धतीने चालू.
आणि आता ह्या या पद्धतीने जर काम केलं तर ही टाकी किती दिवसात खाली पडेल? आणि इथं राहणारे लोक जवळ आसपास यांची किती जीवितहानी किती होईल यांची?
ठेकेदार कोण आहे?
विखे.
त्याला दोन वेळेस सांगितलं हे काम आपण पद्धती.
मग तुम्ही तक्रार वगैरे काही केली का?
दोनदा केली होती त्याच्याकडे तक्रार, सानप साहेबाला केली, पण ते कोणीच येईना इकडं, काहीच होईना. आम्ही टाकीचं काम 4 दिवस झाले बंद ठेवलं.
आताच आपण ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. या ग्रामस्थांनी अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. शेवगाव तालुक्याचे बीडीओ साहेब पंचायत समिती यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे आणि माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी माहिती मागवलेली आहे. सदर पंचायत समितीकडून त्यांना त्यांची माहिती दिल्या जात नाही असे या ग्रामस्थाचे म्हणणे आहे. कॅमेरामन जयप्रकाश बागडेसह सुखदेव गायकवाड, MW news, Shevgaon, Ahmednagar.